Hello, welcome back to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर सध्या आपल्या चॅनलवरती चालू आहेत दिवाळीचे लेट झालेले व्लॉग, ज्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद देत आहात, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर आजचा व्लॉग असणार आहे लक्ष्मीपूजनचा आणि लक्ष्मीपूजन हे सगळ्यांसाठीच खूप खास असं असतं. सो तसंच आमच्यासाठी पण आहे. आणि या सुंदर पवित्र दिवसाची सुरुवात मी उंबरठा लेपनने केलेली आहे. छान असे उंबरठ्याची पूजा करून घेतली, त्याच्यानंतर दरवाजे स्वच्छ पुसून घेतले, त्याच्यावरती शुभलाभ टाकून घेतलं आणि तयारीला लागली लक्ष्मीपूजनच्या. कारण लक्ष्मीपूजन हा दिवस खूप म्हणजे खूपच खास असतो आणि जो की या दिवाळीच्या दिवसांमधला खूप पवित्र दिवस मानला जातो. सो मी बेसिक असं छोटंसं डेकोरेशन करून घेते आहे, कारण दिवाळी आहे किंवा फेस्टिव्ह वाईब्स यानेच वाटतात की घरामध्ये छोटं मोठं डेकोरेशन केलं की छान दिसतं. तर माझी सुंदर अशी लक्ष्मीपूजनची आता तयारी झालेली आहे. दिवाळीमध्ये पाऊस पडतोय बघा,
What is this?
इतका जोरात पाऊस येतोय, धो धो पाऊस पडतोय. दिवाळीमध्ये पण पाऊस चालू आहे.
इकडे बघ मम्मा, मेहंदी बनवते.
मेहंदी
हे बघ माझी मेहंदी, हे बघ माझी मेहंदी बघितली ना?
रांगोळी काढतोय आम्ही. काय पाठी हो, पाठी हात कर जरा, दिसत नाही मागे हो ना. बापरे, किती डेंजर पाऊस येतोय.
हा ना, इथं रस्त्यावर पाणी जात होतं बघ.
हो ना,
ते बघ, ते बघ, ते बघ. कशी कशी पाणी झाले पूर्ण.
पाठी ना.
हा, दरवाजाला आपण जसे एंटर करतो ना, ते ब्लॉक आहे ना, ते तिथं पूर्ण पाणी साठलंय. बघून आले आता किती.
तू माझी रांगोळी खराब करू नकोस.
मामा काय बोलतात, तू माझी रांगोळी, तू माझी रांगोळी खराब नको करू. ते बघ तिकडे.
A few hours later.
पंचामृतस्नानं समर्पयामि. पंचामृतस्नानंतरण आचमनीयं समर्पयामि. परत चांगलं पाणी शिंपडायचं फुलाने. सिद्धोदक स्नानं समर्पयामि. सिद्धोदक स्नानंतरण आचमनीयं समर्पयामि. फळाजी जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलकारी.
वारी वारी जन्मा मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुर राम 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 रामा हो हो तुरु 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 श्यामा हो तोडी पाशे अनंत शरण रामदास राम रामा हो तुम्ही रामा हो पतित पावन श्यामा हो नाथा हो तुम्ही नाथा हो हो तुमच्या चरणी माथा हो दीनबंधू हो दीनबंधू हो रामदास कृपा सिंधू हो विठाल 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 विठाल. पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज. यतां द्रव्यं परिमलद्रव्यं फुलव परिमलद्रव्यं समर्पयामि. पत्रे पल्लारे परमेश्वरा.
हळद कुंकू गुलाल बुक्का अक्षदा वा फुलवा.
मी काही म्हणत नाही. आयुष्यमान भव कल्याण.
साईडने गेलं नाही त्याला. काही करू नको करू. बस, हा चल. पटकन पटकन ये.
कृष्णा. तर पूजा झाल्यानंतर खूप सारे फटाके उडवले आणि हीच एक वेळ असते की ज्या वेळेला घरातले सगळे एकत्र येतात आणि धमाल मजा मस्ती करतात. त्याच्यानंतर मी नेहमीप्रमाणे माझ्या या दोन्ही लक्ष्मींचं औक्षण करून घेतलं. लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्या मुलींचं देखील औक्षण केलं जातं, सो त्याप्रमाणे मी पण केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर खूप सारे फोटो काढले, मेमरीज क्रिएट केल्या. तर असा होता आमचा छोटासा हा लक्ष्मीपूजनचा लेट झालेला व्लॉग. होपसो तुम्हाला नक्की आवडला असेल. आणि तुम्ही आत्तापर्यंत तर आपल्या चॅनलला खूप सारं प्रेम दिलेलं आहे, इथून पुढे पण नक्कीच देत राहाल याची मला आशा आहे. आणि हे आहे फराळाचं आपलं भरलेलं ताट, जे की मिस नाही करू शकत दिवाळीमध्ये हा सगळा फराळ खाणं. तर चला आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आमच्या चॅनलला भरभरून प्रेम करा. तुम्ही जर पहिल्यांदाच आपल्या व्लॉग पाहत असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.